आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन वैजापुरात एका महिला कीर्तनकाराची डोक्यात दगड घालून हत्या वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव शिवारात आज रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास कीर्तनकार महिलेच्या डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे हरिभक्त परायन संगीता भाऊसाहेब पवार वैवर्षे पन्नास राहणार चिंचडगाव असं घटनेतील मयत कीर्तनकार महिलेचं नाव आहे या घटनेबाबत प्राथमिक माहितीनुसार हरिभक्तपरायन संगीता पवार या चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी गिरी महाराज कन्या आश्रम इथं राहत होत्या शनिवारी सकाळी आश्रमातील मंदिरातील पुजारी शिवाजी चौधरी हे नेहमीप्रमाणे मंदिरात पूजेसाठी आले होते त्यांनी हरिभक्तपरायन संगीता पवार यांना आवाज दिला मात्र त्यांनी प्रतिसाद न दिल्यानं मंदिराजवळील असलेल्या शेडमध्ये जाऊन बघितल्या असता त्या रक्ताच्या थरोळ्यात पडलेल्या होत्या त्यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती दिली घटनेची माहिती मिळताच विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी सह घटनास्थळी धाव घेतली श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आले उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आहे या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत काय नेमकं घटना घेतली गंगापूर वैजापूर रोडवर एक चिंचड गाव म्हणजे गाव आहे तिथं रस्त्याच्या कडेला एक छोटंसं मोठा देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला एक पात्र्याचं शेड आहे तिथं एक संगीता बाई पवार महाराज या थांबतात आणि पूजा अर्चा वगैरे करतात ते प्रवचन वगैरे पण करतात तर रात्री ते एकट्याच होत्या कोणीतरी त्यांच्या पर्वेमध्ये झोपलेल्या असताना तरी त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालून त्यांच्या हत्या केल्याचं दिसत आहे तर प्रथम असं वाटत आहे तरी पी एमसाठी आम्ही पाठवलेलं आहे तसंच फिंगरप्रिंट टीम येऊन गेलेली आहे डॉक्सस्थळ पण आलेलं आहे त्याच्यानंतर एफ एस एल जे असतात टीम ते पण फॉरेन्सिकच्या टीम पण आलेले आहेत तसंच स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आहे आमचं एक तांत्रिक पथक पण आहे तसंच वैजापूर टीम स्थानिक पोलीस आम्ही सर्व अँगलने या घटनेचा तपास करत आहोत लवकरात लवकर आम्ही खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोचून या हा गुन्हा उघडकीस आणू अशी निश्चित ठाम विश्वासने सांगतो काही मंदिरा हो चोरी वगैरे झाली फक्त समोर आले इथं क्लूप वगैरे तोडलेलं दिसत आहे पण देवीची जनता आहे बाकी दागिने तसेच शाबूत आहेत बाकी दानपेटीत काही रक्कम होती का ते आता सांगू शकणार नाही पण तसं काही ते अंगलने पण आम्ही तपास करत आहोत काही वादाचा जर प्रकार असला तर ते अंगलने पण करत आहोत सर्व अंगणने तपास करून निश्चित खऱ्या गुन्ह्यागारापर्यंत आम्ही पोचतो सनेज एच के ऑर संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एट थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार